आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ विरकर प्रादेशिक बातम्या देत आहेत. देशभरातल्या सर्व राज्यांच्या आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची परिषद कालपासून नवी दिल्लीत सुरू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज या परिषदेला अध्यक्ष या नात्याने संबोधित करणार आहेत. परिषदेत केंद्र सरकारतर्फे दोनशे सचिव आणि इतर वरिष्ठ अधिकारी सहभागी होत असून सर्व राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव आणि इतरही वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले आहेत. विकसित भारत संकल्प यात्रेला कालपासून नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात सुरुवात झाली. आज ही यात्रा ऐरोली विभागात दाखल झाली आहे. केंद्र सरकारनं शहरी भागासाठी पंधरा विविध प्रकारच्या योजना आखून दिल्या असून त्याविषयीची माहिती वाहनावर लावलेल्या एल ई डी स्क्रीनवरून कार्यक्रमस्थळी प्रसारित केली जात आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकार, राज्य शासन तसंच नवी मुंबई महानगरपालिका यांच्या लोककल्याणकारी विविध योजना आणि उपक्रम यांची माहिती देण्यासाठी कार्यक्रमाच्या ठिकाणी स्टॉल लावण्यात आले आहेत. तिथं योजनांशी संबंधित अधिकारी, कर्मचारी योजनांविषयीची माहिती देत असून योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून अर्ज दाखल करण्यात येत आहेत. नवी मुंबईत हातगाडीवर भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या उषा कोळी यांनी भारत संकल्प यात्रेदरम्यान प्रधानमंत्री स्वनिधी योजनेअंतर्गत अर्ज दाखल केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानत या योजनेतून आपल्याला फायदा होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आम्हाला मोदी साहेबकडनं दहा दहा हजार रुपये भेटणार आहे, बाकींना भेटले आणि असा लाभ आम्हाला पुन्हा मिळेल. आणि नवी मुंबई महापालिके सर्वे यांच्याकडनं भातगाड्या आहे भाजीच्या, आमच्या आम्हाला सर्व सहकार्य भेटतो.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा स्थापना दिन आज साजरा होत आहे. अखिल भारतीय काँग्रेस कार्यकारिणीच्या नवी दिल्लीतल्या मुख्यालयात पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते ध्वजवंदनेचा कार्यक्रम झाला. माजी अध्यक्ष सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. वर्धापन दिनाचं औचित्य साधून काँग्रेस पक्षाच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ होत असून त्यासाठी नागपूरमध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं आज एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हे तयार हम हे या कार्यक्रमाचं ब्रीदवाक्य आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. या रॅलीला देशभरातून दहा लाखांपेक्षा अधिक जण उपस्थित राहणार असल्याचं काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी सांगितलं. देशात कोरोनाच्या जे एन वन प्रकाराच्या बाधित रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढत असून या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं सर्व राज्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. जे एन वन प्रकाराबाबत काळजी करण्याची गरज नसून सावध राहण्याची गरज असल्याचं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. ज्या राज्यांमध्ये कोरोनाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत त्या सर्व राज्यांवरही आरोग्य मंत्रालय लक्ष ठेवून असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
देशात गेल्या चोवीस तासात कोविडच्या पाचशे एकोणतीस नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. सध्या चार हजार सत्त्याण्णव रुग्ण उपचाराधीन आहेत. या काळात राज्यात काल सत्याऐंशी नवीन कोरोना बाधित रुग्ण आढळले तर दोन जणांचा मृत्यू झाला. उपचाराधीन रुग्णांची संख्या दोनशे पासष्ट इतकी असून जे एन वन प्रकाराचा संसर्ग झालेल्यांची संख्या दहा इतकी झाली आहे. अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाच्या शतकमहोत्सवी वर्षाच्या निमित्तानं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेनं राज्यातल्या सहा महसुली विभागात नाट्यसंमेलन भरवायचं ठरवलं आहे. सोलापुरात वीस ते सव्वीस जानेवारीला होणाऱ्या विभागीय नाट्यसंमेलनासाठी पालकमंत्री आणि नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दोन लाख पन्नास हजार रुपयांचा धनादेश आज नाट्य परिषदेला दिला. संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज नाट्यकलावंत भाऊ कदम यांनी केलं. हे संमेलन पथदर्शी ठरेल असा विश्वास पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. महिलांच्या क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया पन्नास षटकांच्या मालिकेला सुरुवात होत आहे. मुंबईच्या वानखेडे मैदानावर आजच्या पहिल्या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी मिळाली त्यावेळी भारताच्या चौदा षटकात तीन बाद चौसष्ट धावा झाल्या होत्या. एम फिल म्हणजेच मास्टर ऑफ फिलॉसॉफी या पदवीची मान्यता पूर्वीच रद्द करण्यात आली असून विद्यार्थ्यांनी याबाबत सावधगिरी बाळगावी असा इशारा विद्यापीठ अनुदान आयोगानं दिला आहे. या पदवीची मान्यता दोन हजार बावीसमध्येच काढून घेतली असतानाही काही विद्यापीठांमध्ये हा अभ्यासक्रम लावला जात असल्याचं निदर्शनाला आल्यावर आयोगानं यासंबंधी परिपत्रक जारी करून खुलासा केला आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.